हॅलो गाईज, बघा आज आपण भागाकार शिकणार आहे. इयत्ता पाचवीसाठी महत्त्वाचा असलेला भागाकार. 6363 भागिले 9 या उदाहरणात भाजक 2ने कमी केल्यास भागाकार कितीने वाढेल? तर आधी आपण लक्षात घेऊया भागाकार, भाज्य आणि भाजक कशाला म्हणायचं. या ठिकाणी जी संख्या असते याला भागाकार म्हणायचं, भागाकार. या ठिकाणी जी संख्या असते याला भाज्य म्हणायचं आणि या ठिकाणी जी संख्या येईल त्याला भाजक म्हणायचं, भाजक. आता या ठिकाणी काय सांगितलंय, 6363 भागिले 9, 9 एके 9, 9 7 63, 6ला भाग जात नाही म्हणून घेतला 0, परत 9 7 63, म्हणजे याचं उत्तर आले 707 आलेलं आहे. परत काय सांगितलं तर भाजक 2 ने कमी करायचे, मग 9 वजा 2 केल्यानंतर किती येईल तर 7 येईल. मग 6363 भागिले 7, 7 एके 7, 7 नव्वे 63, 6ला भाग जात नाही म्हणून घेतला 0, 7 नव्वे 63. आता या दोन्हींची काय करायची तर वजाबाकी करायची. 909 वजा 707, उत्तर येईल 202, म्हणजे भागाकार 202 ने वाढेल. बघा दुसरं उदाहरण, 5656 भागिले 8 या उदाहरणात भाजक 1ने कमी केल्यास भागाकार कितीने वाढेल? तर या ठिकाणी बघूया आपण 5656 भागिले 8, 8 एके 8, 8 7 56, 5ला भाग जात नाही म्हणून या ठिकाणी घेतला 0, परत 8 7 56, याचा भागाकार येईल 707. आता भाजक 1ने कमी करायचे म्हणजे 8 वजा 1 करायचे, मग 5656 भागिले 7, 7 एके 7, 7 ते 8 56, 5ला भाग जात नाही त्यामुळे घेतला 0, 7 ते 8 56. आता या ठिकाणी काय करायचं, मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची. 808 वजा 707 बरोबर 101, एवढं उत्तर येईल, म्हणजे भागाकार 101 ने वाढेल. बघा तिसरं गणित, 30 मीटर लांबीच्या दोरीला 5 ठिकाणी समान अंतरावरती कापले असता 2 तुकड्यांची लांबी किती येईल? आता 30 मीटर लांबीची दोरी घ्यायची, 30 मीटर लांबीची दोरी ती काय करायची तर 5 ठिकाणी कापायची. बघा 1 2 3 4 आणि 5. आता 5 ठिकाणी कापल्यानंतर त्याचे भाग किती होणार आहेत तर 6 भाग होतील. बघा 1 2 3, 4 आणि 5 आणि 6. एक दोरी 5 ठिकाणी कापल्यानंतर किती तुकडे होतील तर 6 तुकडे होतील. आता या ठिकाणी बघा सूत्र काय आहे, लांबी भागिले एकूण तुकडे बरोबर प्रत्येक तुकड्याची लांबी. आता लांबीच्या ठिकाणी लांबी घालायची. हे इथं किती सांगितली तर 30 मीटर एवढी काय सांगितली तर लांबी सांगितलेली, भागिले एकूण तुकडे. एकूण तुकडे किती झालेले आहेत? 6 झालेले आहेत. मग काय होणार, 6 पंचे 30 येणार. म्हणजेच एका तुकड्याची लांबी किती येणार तर 5 मीटर एवढी येणार, 5 मीटर एवढी येणार. तर आपल्याला काय विचारली, 2 तुकड्यांची लांबी किती? एका तुकड्याची लांबी 5 मीटर येईल तर 2 तुकड्यांची किती येईल, 10 मीटर एवढी लांबी येईल. बघा पुढचं गणित, एका भागाकाराच्या उदाहरणामध्ये भाजक 9, भागाकार 909 व बाकी 0 आहे, तर ती संख्या कोणती? आता ही संख्या काढण्यासाठी या ठिकाणी सूत्र आहे बघा, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. ह्या सूत्राच्या जागेवरती आपण काय करूया, संख्या घालून घेऊया. भाज्य बरोबर भाजक किती दिलाय तर 9 दिलेला आहे, गुणिले भागाकार, भागाकार किती 909 अधिक बाकी, बाकी किती सांगितली तर 0 सांगितलेली. आता यांचा गुणाकार करून घेऊया. नव्वी नव्वी 81, हातच्याला 8, 9 गुणिले 0 केल्यानंतर 9 0 0 येतं, हातच्या आलेला 8 आहे असाच घ्यायचा. नव्वी नव्वी 81 म्हणजे 8181 एवढे उत्तर येईल. त्यामध्ये अधिक 0 मिळवायचं आहे. शून्याला काहीच किंमत नसल्यामुळे 8181 एवढी संख्या निघेल.